तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आज मी जवळा बाजारामध्ये घेऊन आलेला आहे. आज मित्रांनो टॉप क्वालिटीच्या या या बाजारामध्ये शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. गावरान, उस्मानाबादी, बिटल आणि हे पण आलेले आहेत मित्रांनो. होंड्याच्या शेळ्या खूप मोठ्या उपमध्ये आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तालुका औंढा नागनाथ आहे, जिल्हा हिंगोली आहे, गाव जवळा बाजार. हा बाजार दर रविवारी हा बाजार असतो. आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही टॉपमध्ये गावरान शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. टोटल संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी पाहू शकता खूप मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो. प्युअर होंडे जाती शेळी आहे. पाठबकरा आहे का हो? पाठबकरा आहे. क्वालिटी पाहू शकता शेळीची मित्रांनो. किती वितान आहे बापू ही? तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. प्युअर होंड्या जातीची मित्रांनो, खूप मोठ्या मापाची शेळी आहे. किती म्हणली किंमत व्हायची? पस्तीस सांगायची, थोडी कमी जास्त होईल. पस्तीस हजार किंमत सांगायची मित्रांनो, थोडी कमी जास्त होईल. क्वालिटी एक नंबर आहे. आणि पाठबकरा आहे कसाला. फोन नंबर सांगता? फोन नंबर नाही मित्रांनो यांच्यापाशी. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप मोठ्या मापाची शेळी मित्रांनो, होंड्या जातीमध्ये शेळी आहे. तर क्वालिटी पाहू शकता, कास पाहू शकता मित्रांनो, शेळीची लांबी रुंदी, अंगात पण शेळी खूप तंदुरुस्त शेळी आहे. तर प्युअर होंड्या जातीमध्ये शेळी आहे. तर काय सांगली व्हायची किंमत?
पस्तीस.
सांगायची पस्तीस हजार, थोडी कमी जास्त होईल. आणि किती वितान शेळी आहे आता ही?
होईल कमी जास्त. तिसऱ्या येता ना दाताला नेटकी झाली आहे बघ.
तिसऱ्या वितान शेळी आहे. आत दाताला नेमकी आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, दाती नेमकी आलेली आहे. तर सांगायची पस्तीस हजार किंमत आहे.
तीन पिल्याची माय.
तीन पिलीवाली माय आहे मित्रांनो. कोणाला मोठ्या मापाची होंड्याची शेळी पाहिजे असेल तर किंमत फक्त पस्तीस हजार रुपये आहे. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
हा, पस्तीस हजार सांगायचे, शेवटला किती केवढे किती पण देणार तुम्ही?
तेहतीसला देऊ.
तेहतीसला देणार आहात मित्रांनो. कमी जास्त किंमत होईल. नंबर दिलाय त्यांचा. आता किती दिवस घेऊन विलायला?
दहा बारा दिवसाची ती पाठीमागू घ्या.
दहा बारा दिवस घेईन मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. मोठा मोठा शेळी आहे मित्रांनो. आज बाजारामध्ये प्युअर होंड्यातील शेळी या ठिकाणी बाजारामध्ये आलेल्या आहेत मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. तर पाहू शकता तुमच्या समोर शेळी आहे मित्रांनो. तर काय सांगली हो मामा किंमतीची?
त्याचे बत्तीस हजार.
सांगायची मित्रांनो बत्तीस हजार आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. आणि पाठबकरा आहे का?
पाड बकरा.
पाठबकरा आहे. किती विताना म्हणजे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या विताने शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. तर नंबर पण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो.
नंबर नका रे बाबा. एक्क्याऐंशी
नव्याण्णव तेवीस अठ्ठेचाळीस अडतीस एक्क्याऐंशी.
अडतीस एक्क्याऐंशी
मित्रांनो, तर यांच्यापाशी मित्रांनो खूप मोठ्या मापाच्या मोठ्या जाती शेळ्या आहेत, लहान मापाच्या पण आहेत. हिची काय म्हणली हो किंमत?
साडे अठरा.
साडे अठरा. आणि हिची काय म्हणली? दोन्ही पण गाभण आहेत.
नाही, दुधाची.
ही सडी आहे मित्रांनो, ही गाभण आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, आज खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. काय सांगली हिची किंमत?
बावीस बावीस
बावीस हजार. किती वितान शेळी आहे ही? दुसऱ्या तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे. आणि कोणाला पाहिजे असेल तर किती म्हणली किंमत?
बावीस म्हणा.
बावीस सांगायची, थोडी कमी जास्त होईल.
हो हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर झिरो चार एकोणसत्तर
एक्क्याण्णव बहात्तर झिरो चार एकोणसत्तर चोपन्न. मित्रांनो, कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो, ही पण पाहू शकता, हुंडे जातीची शेळी आहे मित्रांनो, पहिल्यांदाच आहे. अं, दोन बकऱ्या तिच्या खाली. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. दोन्ही पण बकरे आहेत. पहिल्या विताचं पाठरू आहे मित्रांनो. दोन पिल्लीची क्वालिटी पण चांगली आहे. अं, कोणाला पाहिजे असेल तर अं,
सांगितलं ना.
एकदा पुन्हा सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर झिरो चार एकोणसत्तर चोपन्न.
हा हा हा. मित्रांनो, यांच्यापाशी ही एक शेळी गाभण आहे आणि पहिल्या विताचे पाठरू आहे मित्रांनो. कासाला दोन बकरे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता, खूप मोठ्या मापाची शेळी आलेली आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे शेळीची, पाहू शकता. पाठ पाठीमाग कास पण पाहू शकता तिची. काय म्हणली होची किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार किंमत सांगायली. आणि किती वितान शेळी आहे ताई?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान शेळी आहे. किती दिवस घेऊन विलायला आता?
आठ दिवस.
आठ दिवस घेऊन का? फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी पस्तीस बेचाळीस.
हा. कमी जास्त किंमत होईल ना?
होईल होईल.
आता किती दिवस घेऊन विलायला?
हां.
दहा बारा दिवस घेईन का?
हो, दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस घेईन मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तुझी किंमत?
सांगा अठरा हजार.
काटेवडी आहे ना?
काटेवाडी गाभणशी.
अं, अठरा हजार ना?
अठरा हजार किंमत सांगायची.
अठरा हजार किंमत सांगायची आहे. गाभण आहे मित्रांनो. किती वितान शेळी आहे ती? दुसऱ्या वितान शेळी आहे.
हॅलो सुरेश राव जोमदड.
क्वालिटी मित्रांनो पाहू शकता. किती महिन्याची लागणार होई?
गाव गाभण तीन महिन्याची आहे.
तीन महिन्याची गाभण आहे. अठरा हजार किंमत सांगायला, कमी जास्त किंमत होईल.
हॅलो मामा, केळं बोलायलो.
क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
आपल्या काटेवाडी आली आहे, गाभण आहे. हो, गाभण नंबर आहे, दुसऱ्यांना पाठवू आहे. सांगायचे सतरा हजार काय.
अठ्याहत्तर चाळीस अठ्ठ्याण्णव सोळा पन्नास.
अठ्याहत्तर चाळीस अठ्ठ्याण्णव सोळा पन्नास. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे.
अठरा हजार किंमत आहे तिची.
किंमत फक्त अठरा हजार रुपये किंमत आहे.
आता घेतली, जवळमध्ये घेतली.
गाभण आहे, तीन महिन्याची गाभण आहे. तर मित्रांनो, यांच्या पैसे पाहू शकता, प्युअर होण्या जातीमध्ये आणि प्युअर गा गावरामध्ये शेळी. आता सगळ्या गाभण आहेत का मित्रांनो? ही तांबडी एक पिलीवाली आहे आणि ही एक पिलीवाली काळी कडेची. तर पाहूया. तर ही पिलीवालीची काय चांगली किंमत हो?
सांगायची पंचवीस हजार आणि अं, दोन बकरे आहेत का? एक बकरा आहे. किती वितान शेळी आता ही?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्यांदा आहे. एक बकरा हिच्या कसाला आणि
पंचवीस सांगायची, बावीस द्यायची.
पंचवीस सांगायचे, बावीसला देणार आहेत. आणि अं, पांढरी होंडीची काय सांगली?
हिची साडे अठरा.
साडे अठरा मित्रांनो. शे- अं, किती वितान शेळी असताना त्या?
ही आता ही तिसरी आहे नाही.
तिसऱ्या वितान आहे का? आणि हिची काय म्हणजे काळीची होंडीची?
हिची अठ्ठावीस म्हणायची.
अठ्ठावीस सांगायची आहे, कमी जास्त होईल.
होऊन जाईल प्रत्येक शहरामध्ये कमी जास्त होऊन जाणार.
आ- आणि किती किती वितान असताना शेळ्या या दुसऱ्या तिसऱ्या?
ही ही तिसरी येताना, ही तिसरी येताना, ही चौथी येताना, ही तिसरी येताना, ही दुसरी येताना.
तर मित्रांनो पाहू शकता, पांढरीची काय सांगली?
पांढरीची बावीस हजार म्हणलो.
मित्रांनो यांच्यापाशी गाभण शेळ्या असतात. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता तुम्ही. अं, प्रत्येक बाजारामध्ये असतात. कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता ना. बावीस हजार मित्रांनो याची किंमत. हिच्या खाली किती पिले तो?
दोन आहेत पाच बकरी.
पाठ बकरा आहे मित्रांनो. हिच्या खाली दोन बकरी आहेत. हे दोन बकरी कडेचे आणि ते कडेचे एक पिलू तिचं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद अकरा पंच्याहत्तर बत्तीस वीस.
नव्वद अकरा पंच्याहत्तर बत्तीस वीस.
बत्तीस वीस.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता. प्युअर गावरानमध्ये आणि प्युअर होंड्या शेळ्या आहेत. मित्रांनो समोर पाहू शकता पितळे काकाने मित्रांनो टॉपमध्ये मित्रांनो शेळ्या आणलेल्या आहेत. अं, गावरान आणि होंड्या शेळ्या. तर समोर मित्रांनो पाहू शकता शेळीची आड्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. अं, हिची काय सांगली हो पिलीवालीची?
तिचे पस्तीस म्हणायचे.
पस्तीस मित्रांनो सांगायची किंमत आहे. आणि दोन्ही पण बकरे आहेत. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता. हे दोन पिली आहेत. पाट बकरा आहे. पा- दोन्ही बकरे आहेत ना? पाट बकरा आहे आणि शेळी आहे मित्रांनो. बत्तीस हजार ना पस्तीस हजार?
पस्तीस सांगायचे, बत्तीस ला देऊन टाकू.
पस्तीसला सांग सांगायची मित्रांनो किंमत आणि पस्तीसला बत्तीसला देणार आहेत. प्युअर गावरानमध्ये आहे. या पाटाची काय सांगली हो?
हा, हे दुसऱ्या येतानाच आहे.
या पाटाची दुसऱ्या वितान आहे का?
हिचे एकोणीस.
एकोणीस हजार आहे सांगायची सांगायची मित्रांनो एकोणीस हजार आहे, कमी जास्त होईल. आणि या मोठी शेळीची काय सांगली?
या मोठे जे दोन्ही दोनला दोन्ही याच्यात.
हा, दोन्ही दोन्ही का?
हो,
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो दोन्ही पण.
पंचावन्न हजार.
दोन्हीची मित्रांनो पंचावन्न हजार आहेत. किती वितान शेळ्या आहेत या दोन्ही मोठ्या?
ही दोनदा येलेली आहे, तिसऱ्या येत आहे आणि ही तिसऱ्या येली.
दोनदा वेलेली आहे मित्रांनो, तिसऱ्या वितान आहेत. तर पाहू शकता यांच्यापाशी मित्रांनो मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत. फोन नंबर सांगा तुमचा आता.
फोन नंबर लय परेशान करायला जाऊ.
बरं ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये या शेळ्या तुम्हाला पाहायला भेट भेटणार आहेत. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता. प्युअर गावरानमध्ये पाटोरा आहे. पाटबकरा आहे का हिच्या खाली?
पाड बाकर पाड.
पाटबकरा आहे. काय सांगली हिची किंमत?
तिचे सव्वीस हजार.
सव्वीस हजार किंमत सांगा, थोडी कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होईल.
आणि अं, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव सत्तावन्न बेचाळीस.
कोणाला मित्रांनो पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.
ये चला.
मित्रांनो गाभण शेळी आहे.
हा, सांगायचे बावीस, द्यायची साडे अठराला.
तर काय सांगली हिची किंमत? सांगायची बावीस, थोडी कमी जास्त होईल. साडे अठरा देणार. किती वितान आहे?
जतलेली आहे दुसऱ्यानं.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव एकवीस एकोणसाठ चौसष्ट शहाण्णव.
नव्याण्णव एकवीस चौसष्ट.
नव्याण्णव एकवीस एकोणसाठ चौसष्ट शहाण्णव.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो पाहू शकता शेतकरी शेळी आहे मित्रांनो. गाभण आहे ना? गाभण शेळी आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. आणि काय सांगली हो किंमत तिची?
हिची अठरा.
अठरा हजार किंमत सांगा मित्रांनो. कोण्या गावचे आहे?
नहा.
नादे गावचे आहे मित्रांनो. फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद अकरा चोवीस सत्तावन्न चाळीस.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. किती महिन्याची लागण दादा ही? तीन महिन्याची लागण आहे. चांगली किंमत
वीस.
वीस हजार का?
हो, सांगा किंमत काय सांगितली? वीस हजार. वीस हजार सांगितली.
वीस हजार एक किलो आहे याच्या खाली.
हो.
एक किलो आहे मित्रांनो. याच्या खाली पाट आहे का बकरा आहे?
पाट आहे.
पाट आहे. आणि हिची काय म्हणली किंमत त्यांची का?
सांगा तिची पंचवीस.
पंचवीस हजार एका गावच्या आहेत.
हो.
नंबर सांगा एकदा तुमचा.
या पंच्याण्णव अकरा चौसष्ट चोवीस पंच्याण्णव अकरा चौसष्ट चोवीस अडुसष्ट.
पंच्याण्णव अकरा पंच्याण्णव अकरा. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो प्युअर गावरामध्ये शेळी आहे. अं, पाठबकरा आहे का?
बकरी आहे दोन्ही.
दोन्ही पण बकरे आहेत. क्वालिटी पाहू शकता. अं, काय सांगली याची किंमत?
तीस हजार.
वीस हजार किंमत सांगाल. किती होत्या शेळी आहे?
दुसऱ्यातच आहे.
दुसऱ्या होत्या शेळी आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस एकसष्ट चौदा एकोणीस.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता. बाईची काय सांगली किंमत?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार मित्रांनो. अं, पाठबकरा आहे का?
पाठ बघ.
पाठबकरा आहे. किती होत्या शेळी असेल दादा ही?
ही दुसऱ्यानं.
दुसऱ्या होत्या शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगतो आहे
नव्याण्णव साठ पासष्ट तेरा एकाहत्तर.
मित्रांनो. यांच्यापाशी आज चार शेळ्या आहेत, अं, गावरामध्ये आणि हुंड्या जातीमध्ये आहेत. तर गाभण आहेत कसं काय?
ती एक गाभण आहे, तिला ही दुधाची आहे, तिला एक किलोच्या दोन किलो आहे.
अं, मित्रांनो ही दुधाची आहे. हिची काय म्हणली किंमत?
तिची चौदा हजार.
चौदा हजार. तिची काच दाखवाय का? दुधाची शेळी आहे मित्रांनो, चौदा हजार किंमत सांगायला तर अं, एक लिटर देईन का दूध एका टायमाला?
हो, देते एक लिटर. हो.
मित्रांनो दोन लिटर दुधाची गॅरंटी राहील. तर कोणाला पाहिजे असेल तर हिची काय चांगली किंमत?
हॅलो, तिची बावीस हजार रुपये एक किलो आहे.
बावीस हजार मित्रांनो एक किलो याच्या खाली. आणि हिची काय आणली?
हॅलो, अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार. दोन पिले आहेत ना याच्या खाली? हे दोन पिले, हे दोन पिले आहेत मित्रांनो.
हो, दोन.
पाठबकरा आहे ना?
हा, हॅलो,
पाठबकरा आहे मित्रांनो. हिची काय म्हणली गाभणची? हा सोळा हजार रुपये मित्रांनो.
बाजारामध्ये
पाहू शकता गाभण शेळी आहे. तर यांच्यापाशी गा प्युअर गावरानमध्ये शेळी असतात. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण देतो तुम्हाला.
शहाण्णव एकोणनव्वद सत्त्याण्णव बासष्ट सत्तावन्न.
हा कमी जास्त किंमत होईल ना मित्रांनो.
होईल होईल.
चार शेळ्या आहे त्यांच्यापाशी, एक दुधाची आहे आणि अं, दोन पिलीवाली आहेत आणि एक गाभण आहे.
ही गाभण आहे, हिची अठरा हजार.
अठरा हजार हिची किंमत आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो या पा या ठिकाणी पाहू शकता या जवळ बाजारामध्ये शेतकऱ्याच्या पण खूप चांगल्या क्वालिटीच्या पाट्या आलेल्या आहेत वि- विक्रीसाठी. तर काय सांगली हो दोन्हीची किंमत?
तीस हजार.
दोन्हीची तीस हजार.
दोन्ही तीस हजार.
अं, किती महिन्याची लागण आहे आता त्या?
महिना घेतात बाकी, महिना बाकी.
महिना घेतात का? म्हणजे चार महिन्याची लागण आहे मित्रांनो. एक एक महिना घेतील. आणि किती दुसऱ्या आहेत का?
दुसरे
दुसऱ्या विताना कोणता गाव तुमचा?
करंजळा.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट बहात्तर त्रेसष्ट अठरा.
हा मित्रांनो शेतकऱ्या शेळी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. थोडी व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. फक्त दुसऱ्या वितानं शेळ्या आहेत.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता भाऊन या ठिकाणी जवळ बाजारामध्ये नऊ शेळ्या आणलेल्या आहेत. गाभण पण आहेत, विलेल्या पण आहेत. टॉपमध्ये मित्रांनो शेळ्या आहेत, गावरानमध्ये आहेत. तर क- नऊ आणल्या का शेळ्या आज?
नऊ आणि नऊ सगळे का पण.
सगळ्या गाभण आहेत. तर याची काय म्हणलं की भाई किंमत?
हिचे सत्तावीस.
सत्तावीस हजार मित्रांनो. शेळीची क्वालिटी पाहू शकता, मोठ्या मोठ्या शेळी आहे. दा किती वितान शेळी असं आता ही?
तिसऱ्या आहे, तिसऱ्या.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, प्युअर गावरानमध्ये आहे. क्वालिटी पाहू शकता, हाईट लांबी रुंदी शेळीची पाहू शकता, एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला त्यांचा नंबर पण देतो. हिची काय म्हणले भैया?
तिचे एकवीस सांगायचे.
एकवीस हजार सांगायचे आहे. एकवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो, थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. टॉपमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो, यांच्यापाशी नऊ शेळ्या आहेत संपूर्ण. आज यांच्यापाशी गाभण शेळ्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला गाभण शेळ्या पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, यांच्यापाशी पण खूप मोठ्या मापाच्या शेळ्या असतात, लहान मापाच्या शेळ्या असतात. ह्या गाभणची काय सांगली हो?
हिचे साडे बावीस सांग.
साडे बावीस हजार किंमत सांगाय. किती वितान शेळी असतात आता ही?
तिसरी नाही.
तिसरी वितान शेळी आहे मित्रांनो, मोठ्या मापाची शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर हा नेमकीच जाती आलेली आहे मित्रांनो.
नेमकी दाती आलेली आहे. नेमकी दाती आलेली आहे.
क्वालिटी एक नंबर शेळी आहे मित्रांनो, यांच्यापाशी गावरान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण देतो शेवटला. हिची काय म्हणली हो किंमत?
हे साडे चौदाला दोन पिले.
साडे चौदा हजार मित्रांनो, दोन पिल्लीवाली आहे. आणि तिची काय सांगली पाठराची आहे?
तिचे साडे सोळा.
एक पिलू आहे का? साडे सोळा हजार एक पिलू आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तिरुसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर.
हा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आजचा जवळ बाजाराचा संपूर्ण व्हिडिओ व्हिडिओमध्ये शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याचा, प्रत्येक व्यापाऱ्याचा नंबर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून व्हिडिओला शेअर करा. आणि जवळ बाजार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोण्या गावातून, कोण्या जिल्ह्यातून, अं, कोण्या शहरातून व्हिडिओ पाहता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला शेळ्या खरेदी करायचा असेल तर माझा नंबर आपल्या यूट्यूबच्या प्रोफाईलच्या खाली माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. शेतकऱ्याच्या आणि दोन्ही व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आपल्यापाशी भेट भेटून जातील. अं, चांगल्या क्वालिटीच्या गावरान, उस्मानाबादी, काटेवाडी, बिटल संपूर्ण जाती शेळ्या तुम्हाला भेटून जातील. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.